नको ग येडा माय, नको ग येडा माय, जीव लावाया पुन्हा. हाती जोडून सांगते, गुन्हा नाही होणारे पुन्हा. हाती जोडून सांगते, गुन्हा नाही होणारी पुन्हा. असं कसं येडा माई नशिबी माझं लिहिलेलं, काळजात ठेवलेलं जवळ नाही राहिलं. असं कसं येडा माई नशिबी माझं लिहिलेलं, काळजात ठेवलेलं जवळ नाही राहिलं. दुःख वाटतंय मला मी सांगावं तुला, दुःख वाटतंय मला मी सांगावं तुला. नको ग येडा माय जीव लावाया पुन्हा, नको ग येडा माय जीव लावाया पुन्हा. वनवाशा पाखराला नाही कुठं थारा, तूच माझी आई बाप गोतावळा सारा.
हम्म. बा.
वनवाशा पाखराला नाही कुठं थारा, तूच माझी आई बाप गोतावळा सारा. नाही झुरणार मना नाही बोलणार पुन्हा, नाही झुरणार मना नाही बोलणार पुन्हा. नको ग येडा माय जीव लावाया पुन्हा, नको ग येडा माय जीव लावाया पुन्हा. तूच दिली बुद्धी पावलं तुझ्याकडे वळालं, शक्ती लिली गोविंदान मनाला कळालं. तूच दिली बुद्धी पावलं तुझ्याकडे वळालं, शक्ती लिली गोविंदान मनाला कळालं. अशा सांगते पुन्हा पुन्हा झाला माहोल सुना, अशा सांगते पुन्हा पुन्हा झाला माहोल सुना. नको ग येडा माय जीव लावाया पुन्हा, नको ग येडा माय जीव लावाया पुन्हा. नको ग येडा माय, नको ग येडा माय जीव लावाया पुन्हा. हाती जोडून सांगते गुन्हा नाही होणारी पुन्हा, हाती जोडून सांगते गुन्हा नाही होणारी पुन्हा, हाती जोडून सांगते गुन्हा नाही होणारी पुन्हा.